Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
हरेराम दिलवर पासवान मागील दहा दिवसांपासून बेपत्ता. हरेराम दिलवर पासवान वय वर्षे पस्तीस, राहणार वेणगाव karjat येथील रहिवासी आहेत. मागील दहा दिवसांपूर्वी दिनांक एक एप्रिल रोजी घरातून निघताना पत्नी सवितादेवी हरेराम पासवान वय वर्षे अठ्ठावीस हीच ठाण्याला कामाला जातो असे सांगून घरातून बाहेर पडला. परंतु आज जवळजवळ दहा दिवस उलटून गेले तरी हरेराम पासवान हे आपल्या घरी परतलेले नाहीत. हरेराम यांची अद्याप कोणतीही खबरबात मिळालेली नाही. त्यामुळे पत्नी सवितादेवी या अत्यंत चिंतेत आहेत. तरी सदर इसमाची बेपत्ता तक्रार karjat पोलीस ठाणे येथे नोंदवली आहे. आपणा कुणास सदर इसम नजरेस आढळल्यास त्वरित karjat पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.